तर मग बघा इथे किती मस्त असं हे झणझणीत खेकड्याचं किंवा मग चिंबोरीचं कालवण झालेलं आहे. आता हे जे कालवण आहे ते आपण खेकड्याचं आर्क काढून बनवलेलं आहे आणि एकदम गावाकडच्या पद्धतीने बनवलेले आहे आणि त्याचबरोबर गरमागरम ज्वारीची भाकरी. तर मग चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग बघू शकता इथे मी जी गोडी खेकडी असतात ती आणलेली आहेत, म्हणजे समुद्रातील नाही आहेत, हे ओढा किंवा मग ज्या नदीमध्ये भेटतात ती आहेत. अर्धा किलो आणलेली आहे आणि त्याला स्वच्छ असं साफ केलेलं आहे, तर ते सर्व घाण वगैरे काढून टाकलेली आहे आणि त्याला दोन तीन पाण्यातून स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर आता बघू शकता इथे जे पोट आहे खेकड्याचं ते मी साईडला काढलेलं आहे आणि त्याच्या मोठ्या नांग्या ज्या असतात त्यासुद्धा मी साईडला काढणार आहे आणि ह्या ज्या छोट्या नांग्या आहेत त्याला आपल्याला साईडला ठेवायचं आहे. ह्या ज्या छोट्या नांग्या आहेत त्याचंच आपल्याला अर्क काढायचा आहे. त्याच अर्कामध्ये आज आपण खेकड्याचं झणझणीत कालवण बघणार आहोत एकदम गावाकडच्या पद्धतीने. तर मग बघू शकता इथे मी सर्व हे जे आहे छोट्या आणि जे मोठे नांगे होते आणि छोट्या नांग्या होत्या त्या मी साईडला काढून घेतलेल्या आहेत. आता आपण कालवण वाटण बनवण्यासाठी मी अगोदरच गॅसवरती तवा गरम करत ठेवलेला. तवा व्यवस्थित असा गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. मीडियम साईजचाच कांदा चिरून घेतलेला आहे, रँडमली कट केलेला आहे, म्हणजे कसाही कट करू शकता, बारीक किंवा मग पातळ असं काही नाही आहे. त्याला चांगला मऊसूत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक चमचा एवढं तेल टाकून त्याला गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मग बघू शकता इथं जो कांदा आहे ते थोड्या वेळाने भाजून झालेला आहे, चांगला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे. आता त्यामध्येच आपल्याला खोबरं टाकायचं आहे. आता कोणतंही तुम्ही जे नॉनव्हेज करत असाल त्यामध्ये खोबऱ्याचं जे प्रमाण आहे ते थोडं कमी ठेवायचं आणि जे कांद्याचं प्रमाण आहे ते जास्त ठेवायचं, म्हणजे जी कालवणाची टेस्ट आहे ती व्यवस्थित अशी चवदार लागते. आता हे खोबरं आहे त्यालासुद्धा मी थोडंसं तेल टाकून चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहे. गावाकडे जसं आपण चुलीमध्ये हे कांदा किंवा मग खोबरं भाजतो त्याच प्रकारे आपल्याला इथे गॅसवरती भाजायचा आहे, पण तसा कलर येण्यासाठी या खोबरं आणि जो कांदा आहे त्याला एकदम ब्राऊन असा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण एक चमचा एवढे तीळ टाकायचे आहे. इथे मी काळ्या कलरचे तीळ वापरलेले आहे, तुमच्याकडे नसतील तर तुम्ही पांढऱ्या कलरचे तीळ वापरले तरीसुद्धा जमू शकते. तर यालासुद्धा चांगला असं आपल्याला थोडंफार परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे.
चला आपण वाटणाची जी तयारी केलेली ती व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. आता याला आपण मिक्सरमध्ये टाकूया. पण मिक्सरमध्ये आपल्याला फिरवण्याआधी त्यामध्ये आपल्याला साधारण सात आठ पाकळ्या लसणाच्या आणि एक इंच आलं टाकायचं आहे. आपण जे वाटणाची तयारी केलेली अगोदर तव्यावरती हे सर्व साहित्य भाजलं, त्यामध्ये लसूण आणि आलं घेतलं नव्हतं, त्या कारणानेच आपल्याला आत्ता टाकायचं आहे. आणि यालासुद्धा आपल्याला चांगलं असं त्यामध्येच फाईन अशी पेस्ट करून घ्यायचं आहे, वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मग बघू शकता इथं मी मस्त असं फाईन वाटण बनवून घेतलेलं. चला आता आपण खेकड्याचं झणझणीत असं कालवण बनवूया. त्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली गॅसवरती, त्यामध्ये आता मी दोन पळी एवढं तेल टाकणार आहे. तेल थोडंफार गरम झालं की आपल्याला लगेच आपण जे मसाले वापरतोय ते टाकायचे आहेत. इथे मी आगरी कोळी जो मसाला रेग्युलर घरामध्ये वापरते तो इथे दोन चमचे टाकलेला आहे आणि आपल्याला याला ढवळून घ्यायचा आहे. आणि लगेच यामध्ये आपल्याला जे वाटण तयार करून घेतलेलं आहे आपण ते टाकायचं आहे. कारण जर तुम्ही याला मसाल्याला फ्राय करत राहिलात तर मसाला आहे तो करपून जाईल आणि टेस्ट आहे ती अजिबातही चांगली लागणार नाही. त्या कारणाने आपल्याला लगेच मिक्स करून झाल्याच्या नंतर त्यामध्ये लगेच वाटण टाकायचं आणि त्याला चांगलं तेल सुटसपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे जे वाटण आहे किंवा मग हा मसाला आहे तो परतताना मसाले करपू नये यासाठी आपल्याला यामध्ये थोडंफार असं पाणी टाकायचं आहे, म्हणजे जे आपले मसाले आहेत ते अजिबातही करपले जाणार नाही. तर मग बघू शकताय तुम्ही इथे तेल सुटेपर्यंत जे वाटण होतं, जो मसाला होता तो मी व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. साधारण चार पाच मिनटं लागलेली आहेत, मी लो फ्लेमवरती त्याला परतून घेतलेला आहे. आता जे आपण खेकडे घेतलेले ते टाकायचे आहेत, म्हणजे खेकड्याचं पोट आणि जे मोठे नांगे घेतलेले ते टाकायचे आहेत. अजिबात त्यामध्ये बारीक नांगे टाकायचे नाहीयेत. अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण त्या बारीक नांग्यांचं अर्क काढणार आहोत, म्हणजे ही जी खेकड्याचं कालवण आहे ते एक एकदम घट्टसर तयार होईल आणि एकदम चवदारसुद्धा लागेल. आता ही जी खेकडी टाकून घेतलेली आहेत आपण त्यालासुद्धा चांगला असं त्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता हे जे पाणी टाकतोय ते आपल्याला गरम टाकायचं आहे, अजिबातही आपल्याला थंड पाणी टाकायचं नाही. कोणत्याही ग्रेव्हीला किंवा मग कोणतंही कालवण करत असा, नॉनव्हेज असो किंवा मग व्हेज असो, त्यामध्ये जर तुम्ही गरम पाणी टाकलं जी तरी असते तीसुद्धा चांगली येते. आणि हे खेकड्याच्या कालवणाला गरम पाणी टाकलं तरच व्यवस्थित अशी ही खेकडी शिजली जातात किंवा मग त्यातील ती टेस्ट आहे ती अजिबातही बदलत नाही. जर तुम्ही थंड पाणी टाकलं तर ही खेकड्यांना अजिबातही चव व्यवस्थित अशी लागत नाही. आता हे आपलं कालवण आहे ते मी लो फ्लेमवरती शिजत ठेवलेलं आहे. आता आपण खेकड्यांच्या ज्या नांग्यातला अर्क काढून घेऊया. जी छोटी नांगी ठेवलेली आपण ती आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पाटा असेल तर तुम्ही पाट्यावरती ठेचून घेतली तरीसुद्धा जमू शकते. आता तुम्ही बघू शकता इथं मी मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे, पण आता यातून अर्क काढायचा आहे म्हणून आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर मग बघा इथे एकदम पेस्ट अशी तयार झालेली आहे. आता एक गाळण घ्यायची आहे आणि त्यामध्ये ही सर्व पेस्ट आहे ती टाकायची आहे आणि त्यातील जे पाणी आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. इथे मी अर्क काढण्यासाठी गाळण घेतलेली आहे, पण गाळणीच्या ऐवजी जर तुम्ही सुती कापड वापरलं तरीसुद्धा जमू शकते. आता त्यामध्ये आपल्याला टाकून हे पाणी काढून घ्यायचं आहे, त्यातील अर्क काढून घ्यायचं आहे. अर्क काढताना हा जो चोथ्या आहे तो राहिला की त्यामध्ये पुन्हा पाणी टाकायचं आणि पुन्हा त्यातील अर्क अशाच पद्धतीने काढून घ्यायचा आहे. अशीच आपल्याला दोन तीन वेळा स्टेप करून घ्यायची आहे. मिक्सरला फिरवायचं नाहीये, फक्त त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला ते पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनेच आपण यातील संपूर्ण जो अर्क आहे तो काढून घेणार आहोत आणि त्यातील वरती जो चोथ्या किंवा मग कचकच राहील ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर मग तुम्ही इथं बघू शकताय व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच आपल्याला यातील अर्क काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी दोन तीन वेळा यातील संपूर्ण अर्क काढून घेतलेला आहे आणि राहिलेला जो चोथ्या होता, कचकच होती, ती मी टाकलेली आहे साईडला. आता हे जे आपण अर्क काढलेला आहे ते पूर्णपणे शांत होऊ द्यायचं आहे, हे पाणी आहे ते, त्यानंतरच आपल्याला हे कालवणामध्ये ॲड करायचं आहे. कारण तो आपण जरी अर्क असा काढलेला असेल, गाळून काढलेला असेल तरीसुद्धा त्यातील कचकच असते ती त्यामध्ये राहिलेली असते. त्या हे जे पाणी आहे जेव्हा आपण कालवणामध्ये ओततो तेव्हासुद्धा आपल्याला गाळणीने गाळूनच घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे जी कचकच आहे ती पाण्याच्या खाली राहिलेली आहे, जो अर्क आपण काढलेला त्याच्या खाली राहिलेली आहे. आता व्यवस्थित असं मी ह्याच्यामध्ये गाळून पाणी टाकलेलं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला हा अर्क आहे तो आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आता हे जे पाणी आहे ते आपण कालवणामध्ये ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला जसं कालवण पातळ किंवा मग घट्ट पाहिजे असेल त्याप्रमाणे यामध्ये आणखी दुसरं पाणी ॲड करा किंवा मग पण आपल्याला इथे आणखीच समजा पाणी तुम्ही ॲड करत असाल तर आपल्याला यामध्ये गरम पाणीच वापरायचं आहे, अजिबातही थंड पाणी वापरायचं नाही आहे. गरम पाणी वापरल्याने जे कालवण आहे किंवा मग भाजी असते त्याला व्यवस्थित अशी तरी येते. आता हे मी चांगलं असं परतून घेतलेलं आहे तो अर्क टाकल्याच्या नंतर आणि त्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि याला चांगली दहा मिनटं लो फ्लेमवरती उकळी काढून घ्यायची आहे किंवा मग दहा मिनटं त्याला लो फ्लेमवरती व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे. चला दहा मिनिटानंतर कालवण शिजून तयार झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि आपल्या हा खेकड्याचा झणझणीत गावरान पद्धतीने अर्कातील रस्सा तयार झालेला आहे. एकदम मस्त झणझणीत खेकडेसुद्धा व्यवस्थित असे शिजलेले आहेत दहा मिनिटांमध्ये. याला जास्त शिजवण्याची गरज लागत नाही आहे खेकड्याच्या कालवणाला. अगदी दहा मिनिटांमध्ये हा जो रस्सा आहे तो व्यवस्थित असा झणझणीत तयार होतो. गॅसची फ्लेम आहे ती बंद केलेली आहे मी आणि तुम्ही बघू शकताय मस्त असं झणझणीत खेकड्याचं गावरान पद्धतीने अर्कातील कालवण तयार झालेला आहे. त्याबरोबर ज्वारीची भाकरी एकदम मस्त बेत आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा मग हे तुम्हाला खेकड्याचं कालवण कसं वाटलं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही व्हिडिओ थोडी देखील आवडली असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्की करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती अशाच नवनवीन रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.